Amravati शहरातील जोग स्टेडियम प्रभाग जेल क्वार्टरमध्ये बहुजन समाज पार्टी अध्यक्ष प्रवीण सरोदे यांच्याकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांची एकशे एकवीस जयंती या निमित्त व एकशे एक किलो जिलेबी सामान्य जनतेला वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला अमरावती विधानसभा प्रभारी दीपक खांडेकर, सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष विठ्ठल वानखडे, अभिलाषा गजभिये, माला वानखडे, सीमा मोहोड, प्रवीण सरोदे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे व वस्ताद लहुजी साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच मान्यवरांचे विचार व्यक्त करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे अडाणी असून सुद्धा त्यांनी क्रांती करून दाखविली, असे मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विठ्ठल वानखेडे, बंटी गोंडाने, अशोक वासनिक, ईश्वर तायडे, सूरज अधडके, घानेश वानखडे, उमेश गावंडे, गौतम खंदारे इत्यादी नागरिकांनी यशस्वी केला. Vidarbha news bureau, Amravati.